तर सर्वप्रथम तर बी परफेक्टमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही हा व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही काहीतरी योग्य डिसिजन घेतलेले म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल. तर कम्युनिकेशन स्किल आणि पब्लिक स्पीकिंग हे स्ट्रॉंग करण्यासाठीच आपला हा कोर्स असणार आहे. ह्याच्यामध्ये जो आपण शिकणार आहोत तो सिलेबस मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजून सांगतो. तर पब्लिक स्पीकिंग एवढं अवघड नाहीये जेवढं आपल्याला वाटतं. सुरुवातीला आता सगळ्यांचंच हालत खराब झाली असेल ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा स्टेजवरती जाता, पण हा कोर्स झाल्यानंतर तुमची हालत खराब होणार नाही एवढी तुम्ही 100% गॅरंटी देतो. ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला शिकणार आहोत की आपलं स्टार्टिंग कसं पॉवरफुल झालं पाहिजे, आपला कॉन्फिडन्स कशा पद्धतीने बिल्ड झाला पाहिजे, त्याच्यामध्ये नॉलेजचा किती इम्पॉर्टंट रोल येतो. म्हणजे सगळ्यात पहिला लेसन आपला असेल की इंट्रोडक्शन कशी दिली पाहिजे. दुसऱ्या लेसनमध्ये आपण हे शिकणार आहोत की विषयाची निवड कशी करावी. विषयाची निवड काही वेळेस ऑन स्पॉट तुम्हाला विषय दिला जातो किंवा काही वेळेस अगोदर तुम्हाला आयडिया दिली जाते की विषय कशा पद्धतीने असणार आहे, तर त्याची तयारी कशी केली पाहिजे. पुढे आपण शिकणार आहोत की स्टेजवरती जाण्यासाठी प्रिपरेशन कोणकोणत्या गोष्टीची गरजेची आहेत, टिप्स कोणत्या हव्यात, ट्रिक्स कोणत्या हव्यात, या सगळ्या गोष्टी आपण या कोर्समधून शिकणार आहोत. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पुढच्या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत की बॉडी लँग्वेज किती महत्वाची आहे. आणि बॉडी लँग्वेज ही एकच लँग्वेज आहे जी पूर्ण जगामध्ये सर्व लोकांना समजते, बाकीच्या भाषा सोडल्या तर. त्यामुळे बॉडी लँग्वेज आपली प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे. हँड मुवमेंट कसे असले पाहिजेत, फेशियल एक्सप्रेशन कसे असले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. नेक्स्ट सेशनमध्ये आपण I to eye contact, आपल्या ॲब्रो मुवमेंट कशा पद्धतीने असल्या पाहिजेत, की पॉवरफुल I to eye contact कसा आपण बनवू शकतो. दोन लोक माझ्यासमोर बसले असतील, हजारो लोक जर माझ्यासमोर बसले असतील तर माझा I to eye contact कसा असला पाहिजे, या पण गोष्टी आपण या कोर्समधून शिकणार आहोत. पुढे जाऊन ज्यावेळेस विषय चालू होतो त्याची सुरुवात, त्याच्यामध्ये असणारे पंचेस, काही जोक्स, काही स्लोगन, काही मोठमोठ्या लोकांचे काही मोटिवेशनल थॉट्स असतात, शायरी असू शकते, कविता असू शकते, त्याच्यामुळं एक पॉवरफुल तुमचं स्पीच बनून जातं. तर ते पॉवरफुल स्पीच कसं बनवायचं हे पण ह्याच्यामधून आपण शिकणार आहोत. मॅटर करत नाही तुम्ही राजकारणी आहात, शिक्षक आहात, बिझनेसमॅन आहात, जॉब करत आहात किंवा कॉमन पर्सन आहात, सगळ्यांसाठी ह्या गोष्टी इझिली शिकता येणार आहेत. त्यानंतर पुढे गेल्यानंतर विषयाचा शेवट करताना आपला जो विषय एकदम टॉपला जातो आणि टॉपला गेल्यानंतर ज्यावेळेस आपण शेवट करतो तर ते एंडिंग पण पॉवरफुल होणं गरजेचं आहे आपलं. मग एंडिंग पॉवरफुल कशा पद्धतीने करायचं या पण गोष्टी याच्यामध्ये आपण शिकणार आहोत. तर इंटरेस्टिंग कोर्स आहे, नक्की बघा, याच्यापेक्षा पण जास्त गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. Be perfect, let's begin.